सुटला सेमी फायनल या मैदानाचा 10 सुटला आणि 10 मध्ये सुंदर अशी लढत चालली. 11 बैलगाडी मालक या ठिकाणी नशीब आजमावत आहेत.
कोण होतोय?
ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणालाय. कोण होतोय? 10वा बैलगाडी मालक फायनलला पात्र. लढत लढत अतिशय सुंदर. ए मागे लक्ष द्या.
पड्याल होता घरचा साज, आड्याल होता बकासूर, परंतु बाजी मारली सनीनं.
निकाल निकाल आणि निकाल. सेमी फायनल 10चा निकाल. 10 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी श्रीनाथ मस्कपूर स्वाम जगदीश बापू शिंदे, बापू सेठ आंबेकर वडकी पुणे यांचा सोन्या आणि शिव ही गाडी फायनलला पात्र.
सुंदर अशी गाडी पाली सोहम जगदीश बापू शिंदे, उरुळी देवाची बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा घरचा साज पाला, उजवीला पाला सोन्या 22-11 आणि डावीला पाला शिव. सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
या बाहेर या. सेमी फायनल शेवटचा राहिलेला सेमी 5 सोडा. एक वरती.